नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर आपल्या पिकनिकचा आज चौथा दिवस आणि आम्ही Kanyakumari एक्सप्लोअर करतोय. चाललो आम्ही बोटिंगला. स्वामी विवेकानंद यांचं स्मारक आहे तिकडं. तर दाखवतो तुम्हाला लाईन किती येते. बघू शकता ही लाईन किती आहे ना. आम्ही चाललोय त्या बोटीमध्ये तिकडं. हा काय, हा आहे Kanyakumari चा समुद्र. राख्या, काय बोलला तू? काही नाही काय?
हे जसं आम्हाला हे जेलमध्ये कैदी लोकांना जसं घेऊन जातात तसं लाईनशीर घेऊन चालले आम्हाला. आणि आमचे जेलर साहेब पुढे चालतात हे भास्कर साहेब.
भास्कर सर.
हा, हा.
आणि आता चाललोय आम्ही बोटीमध्ये. मस्त बोटीचा व्ह्यू, मागचे व्ह्यू बघू शकता किती भारी आहेत ते.
आणि फार इकडे जावा
इकडं बघा गर्दी आहे पूर्ण. तिकडे मार्केट भरतो हा राकेश, तो तिकडं मार्केट भरतो. मच्छीचा लिलाव होतो तिकडं. आम्ही गेलतो मागच्या वेळी, माहिती आहे का राख्या? आता आपली बोट सुटते, भेटतो तुम्हाला बोटीमध्ये डायरेक्ट.
शो बघायचा आहे.
मित्रांनो, पुढं आम्ही लाईनीला आलो आणि बघू शकता ती आहे लेडीजची लाईन, ती आहे जेंट्सची लाईन.
हे बघा कैदी कसे उभे आहेत तुम्ही बघू शकता.
याच्यात पण भेदभाव केले बघ ना भाई. लेडीजला पुढं, आपण पाठीमागं.
हे गलत है, अम्मा बहुत मारेगी मालूम है क्या.
अम्मा बहुत मारेगी वडा कमा अन्ना, ऐसा नाही चलेगा.
हा
तर बघू शकता किती लाईन आहे पाठीमागं. कैदी लाईनीत उभे आहेत सर्व. तो आपला बोट पण येते. ओके, आपले बोट आले, बोट पार्किंग लागते, पार्किंग.
काय रेल्वेचा डबा दिसतोय हा ना,
काय बोलतो राख्या?
एवढं ट्रेनचा डबा दिसतोय पूर्ण. हे बोट आहे का नाही काय काय माहिती.
नाही रे भाई, एवढं 200 लोकांना न्यायचा म्हणजे एवढी मोठी बोट तर पाहिजेलच ना.
बघ ना, सेम ट्रेन सारखी वाटते का नाही.
आता बघू जुगजुग गाडी कशी आपली ते. मी एक सांगता यांच्या पायात नाही यार. अरे आवरा कलो घुसले ना लाईन नाव तो कशा कलो घुसले ना यांनी, यांच्या ना चावण्या लाल केल्या माझ्या बच्चू मामाच्या लँग्वेज मध्ये एकदम जाम कलो, निसता गोंगाट, निसता गोंगाट. लाईन होतो तिथं पण गोंगाट, इथं पण गोंगाट.
हा देखा है पहली बार साथ आंखों में प्यार, टन टडा टन टन टडा टन टन टडा.
ए देखा है पहली बार बच्चू मामा के आंखों में प्यार, टक्का टकर टक्का टकर टक्का टकर. मामा आमचा फुल एक्साइट असतो भाई ट्रिप साठी. मामा असली ना तर फुल मजा. मित्रांनो, फायनली आपली बोट सुटलेली आहे. बोट पण एकदम खचाखच भरले आणि तो आहे आपला डेस्टिनेशन. तो बघा, तिथे जायचं आहे आपल्याला. डेस्टिनेशन जवळ आला ना, जाम भारी वाटायला. एकदम शांत जागा आहे ते, बघण्यासारखी एकदम. काय राख्या? राख्या, आम्ही सर्व नेटवर भाई सर्च करून आले फिरायच्या अगोदर, नाही का राख्या?
वा.
राख्याने तर पॉइंट पण शोधून ठेवलात. आणि मेन गोष्ट म्हणजे मी 2015ला इकडे आलेलो आहे, तर ते स्पॉट पण दाखवून जिथे मी फोटो काढलेले आणि काही बिफोर आफ्टर फोटो पण टाकता येतील मला. 10 years challenge. भाई भगवा झेंडा आहे, भगवा झेंडा.
तर मित्रांनो, बोटीतून उतरलात ना की तुम्हाला पहिल्याच तिकीट घ्यायला लागेल हा. आणि इथं जवळजवळ 30 रुपये तिकीट आहे पर पर्सन. रामसिंग भाई, क्या देख रहा है?
अरे मैं सोच रहा हूँ इधर पत्थर कैसा जोड़ा रहे.
पत्थर कैसा जोड़ा रहेगा ना. <laughs> चला ऊपर जाके देखने क्या है अपने को, पत्थर जोड़ा है क्या जोड़ा है वो सब. तर मित्रांनो, हे आहे श्री स्वामी विवेकानंद यांच्या साधनेचं ठिकाण. हे ॲक्च्युली शांतता मिळावी म्हणून तो Kanyakumari चा तट दिसतोय तुम्हाला समोर, तिकडनं पोहत पोहत एवढ्या लांबपर्यंत यायचे. आणि तेव्हा फक्त रॉक होता, नंतर त्यांच्या आठवणीत हा मेमोरियल प्लेस बनवलेला आहे आणि त्याच्यासाठी तर प्रसिद्ध आहे खूप. आणि बाजूला बघू शकता किती भारी परिसर आहे, खूप भारी वाटतं इकडे आलो की एकदम शांत. आता समजतं की स्वामी विवेकानंद इकडे का आले असतील म्हणून. मागचा व्ह्यू पण बघू शकता. तर जाऊया आता आपण तिकडे Kanyakumari मातेचे पदस्पर्शन करू आणि आशीर्वाद घेऊ. हे आहे Kanyakumari मातेच्या पदस्पर्शनाचं मंदिर. किती भारी आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर. जेव्हा आलेलो ना तो पायरीवर खूप साऱ्या गोष्टी चेंजेस झाल्यात मित्रांनो इकडं, कारण की अगोदर होता पण आता एकदम भारी बनवलेलं. ध्यान मंदिर, तिथं जाऊया आपण. आतमध्ये फोटोग्राफी तर अलाउड नाहीये, सो मी कॅमेरा बंद करतो आणि आतमध्ये जाऊन येतो. मित्रांनो, आताच आम्ही जी स्वामी विवेकानंद ध्यान करायच्या ज्या जागेवर, ज्या म्हणजे दगडावर तो बघून आलो आम्ही. त्याचा मस्त मंदिर असं बनवलं आहे, मेमोरियल प्लेस बनवलेला आहे.
स्वामी विवेकानंद मेमोरियल प्लेस.
हा बघितलं ना, आमचा मामा आज एवढा भारी दिसतो ना, बुलबुल्यामध्ये अक्षय कुमार कसा भाई पूर्ण भगवा भगवा ना. आज 22 जानेवारी आहे, आपले श्रीराम मंदिर याचा उद्घाटन सोहळा आहे तिकडं, प्राणप्रतिष्ठा सोहळा ना मामाने, म्हणून त्याच्यासाठी आज आवर्जून असा भगवा कलर घातलेला आहे.
उद्घाटन झालेला. हा बरोबर आहे. म्हणून हा ड्रेस मी परिधान केलेला आहे.
अरे मामा, आपण कट्टर हिंदू आहोत.
आपले जय श्रीरामांचा किती वर्षापासूनचा हा स्वप्न होता, ते स्वप्न आपलं ते स्वप्न आता आपल्या भारतामध्ये पूर्ण झालेले आहे आणि अयोध्येमध्ये श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा आज स्थापना झालेली आहे, त्याच्यामुळे हा ड्रेस मी घातला.
500 वर्षानंतर पूर्ण झाले का मामा? बर बर, चल बोलू मग एकदा जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
चला तर फिरून झाला आमचा मस्त, आता जातो आम्ही परतीच्या प्रवासासाठी.
हा.
गोवा में बनाना उसके ऊपर राइड पे कैसा जाने के बाद गिरा.
ये डुबाएगा, ये डुबाएगा भाई. आम्ही बोटीत बसले, आता चाललो रिटर्न. सुजित मोहितेंना प्रश्न पडलेला की स्वामी विवेकानंद एवढा समुद्र पार करून इकडं कसे येत असतात. भाई विचार करा, विचार करा ना, हा तिकडचा टोक किनाऱ्याचा आणि हा इकडं. भाई विचार करा किती अंतर, जवळजवळ मला वाटतं 2 ते 3 किलोमीटरचा अंतर असेल. पहिल्याच्या लोकांचे भाई पावरच काहीतरी वेगळी होती. चला तर जाऊया आता, भेटूया तुम्हाला बोटमध्ये उतरल्यानंतर. नेक्स्ट प्लॅन आता भास्कर सर काय सांगतात ते बघूया. मित्रांनो, तर दर्शन वगैरे झालंय करून आणि आम्ही काहीतरी 6 वाजता गेलेलो, 10:30ला रिटर्न आलोय. स्वतः Kanyakumari वरून निघतोय, बसने ट्रॅव्हल करतोय टुवर्ड्स प्रभू श्रीरामांचा Rameshawaram, जिथं श्रीलंकेत जाण्यापूर्वी श्रीरामांनी पूजा केलेली अशा ठिकाणी. सो आता आज ॲक्च्युली 22 जानेवारी पण आहे. अयोध्येत खूप मोठा प्रोग्राम आहे, प्राणप्रतिष्ठा सोहळा श्रीरामांच्या मूर्तीचा. सो त्यानुसारच आम्ही आज Rameshawaram ला चाललोय.
अरे भाई, अरे इसको तो आने दो.
बुगडी मार.
चाल पाखरू ओ पुण्या गाला चाल पाखरू. तर मित्रांनो, तब्बल 7 तासाच्या जर्नीनंतर आम्ही येऊन पोचलो आमच्या हॉटेलवर Rameshawaram ला. आणि रस्त्यामध्ये आम्ही खूप मजा केली, तुम्ही बघितलेलं असेल कसं साऊंडवर नाचलो आम्ही. आणि डान्सर आपले सुजित मोहिते यांनी Dance आपला गाजवला पूर्ण. खरं तर आजची रात्र पण आपल्याला गाजवायची आहे, पण गाजवायची म्हणजे Dance करून नाही, तर प्रभू श्रीरामांचे गाणे बोलून आपल्याला भजन टाईप.
एक रात्र का
आणि भजन बोललं तर आपले सुभाष महाराज तर आहेतच भजन बोलला, त्यांचा व्हॉइस खूप भारी आहे.
सुनो ना
ॲक्च्युली तुम्हाला ऐकवेन आता मी, व्हॉइस खूप भारी आहे त्यांचा, गाणे बोलतात ना जाम भारी. सो आता आम्ही रूम बघू शकता भाई, तर सगळं बुलबुल आहे रूम बोलत आहे. बघा ही एवढी मोठी गल्ली, पाठवून आलो ती तेवढी मोठी गल्ली. काय सांगा आता भास्कर सरांनी कुठे रूम घेतले काय माहिती. जय श्रीराम. आज रात्री जय श्रीराम जय श्रीरामच आहे. मी मुद्दाम रस्त्यात व्हिडिओ ना बनवलं, कारण की आम्हाला रात्रीचे व्हिडिओ खूप मोठे बनवायचे. सो व्लॉग खूप मोठा झाला असता म्हणून रस्त्यात मी कुठे व्हिडिओ ना बनवली. तर चला आपण जाऊया हॉटेलवर. Our hero Bachchu Mama, Bachchu Mama is waiting for us for long period. Patni cop Patni cop Patni cop बोलणारे बच्चू मामा.
2,500 रुपये उमेद
आपल्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे. राकेश भाऊ तिकडं त्याच्या पहिले ना आमच्यासोबत इथे एक स्कॅम झालेला आहे. राकेशने अशी रोटी खाल्ली की ती त्याला आयुष्यभर लक्षात राहील, नाही का राकेश?
तो जिंदगी तो आहे ना कधी सुखी राहणार नाही. माझ्या हाय लागेल त्याला हाय. अरे 80 रुपये चपाती, 80 रुपये ती बी एवढी एवढी एवढी
विचार.
ना पोट त्या चपातीने पोट भरणार ना त्या तो उद्या सकाळी नाही तो निघणार आहे.
कुत्र्याच्या नाक.
वा वा, रामसिंग भाई मराठी में बोले.
आताच आहे.
बाई 80 रुपयाची चपाती काय बोलणार आपल्या इकडे 80.
घरी गेल्यानंतर पण चपाती खाताना थोडा विचार करून खाईल.
अरे भावांनो 150 रुपये पनीर भाजी आणि चपाती 80 रुपये. म्हणजे इतकं मग चुकून बी तुम्ही इकडे फिरायला येणार ना तर इकडे हा आले आले ना हॉटेलमध्ये रेट पहिले बघा.
भाजीपेक्षा चपाती माग. कुठला हिसाब ह्यो? ते आल्याला हॉटेलचं नाव इथे या.
हा नाही आले आले ना तुम्हाला सांगतो हॉटेलमध्ये रेट पहिले बघा, रेट विचारा, मग जेवण बिवण करा.
हा ऍक्च्युली
रस्त्याने मिरची चटणी खा, पण हॉटेलमध्ये जेवू नका, तुम्हाला सांगतो मी.
राकेश बोललो ते बरोबर आहे.
घरून ठेचा आणा, भाकरी आणा,
कधी पण इकडे याल फिरायला तर अगोदर रेट विचारा आणि त्याच्यानंतरच जेवण ऑर्डर करा, कारण की बाई यांचं जेवल्यानंतर रेट ऑटोमॅटिक वाढून जातात.
फसवणूक होते.
अरे भावांनो ठीक आहे, आमच्याकडे पैसे तिच्यावर काय नाही. एखादा गरीब दुबळा जर आला इकडे त्याला भांडी घासायला लागतील ना, भांडी पण घासू देणार नाही ते आलं.
अरे वो काय खाएगा?
हो. चला तर आता ते जाऊ दे बाबा, आता आपल्या प्रभू श्री रामांचा आपण काय बोलतात गायनाचा कार्यक्रम आयोजित करू.
त्यांचे पता का माणसं
तर मित्रांनो आपले महाराज आलेले आहेत, हबाप सुभाष राऊत,
महाराजांनी आता फक्त गुळ आणि चणे खाल्लेले आहेत. त्यांना जरा त्यांचा आवाज आता थोडासा हे होईल.
म्हणून त्यांनी गुलाचा खडा आणलाय बाई. महाराज याला बोलतात महाराज.
जंगली रमी पे आओ ना महाराज.
जंगली रमी नको आता भाई, आपण गाणी बोलू मस्त. बघा सर्व भजन मंडळी आपली.
मेरे झोपड़ी के भाग जाग जाएंगे, राम आएंगे.
ओ मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे,
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे,
ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे,
ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे,
ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगा,
राम आएंगे तो अंगना सजाऊंगा,
दीप जला के दिवाली मनाऊंगा,
दीप जला के
मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
मेरे जन्म के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे.
आगे क्या करेंगे? झूलेंगे तो पालना बजाऊंगा.
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगा.
राम झूलेंगे तो पालना बजाऊंगा.
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगा.
मीठे मीठे मैं भजन गाऊंगा.
मीठे मीठे मैं भजन मैं सुनाऊंगा.
मेरे जिंदगी के सारे बोझ मिट जाएंगे, राम आएंगे.
मेरे जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे.
मेरे जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे,
राम आएंगे.
राम
आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे.
मेरा जन्म सफल हो जाएगा.
मेरा जन्म सफल हो जाएगा.
तन झूमेगा तो और गीत गाएगा.
तन झूमेगा और मन गीत गाएगा.
राम सुंदर मेरी किस्मत चमकाएंगे, राम आएंगे.
राम सुंदर मेरी किस्मत चमकाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग
आज जाग जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे.
अरे राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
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 मेरे झोपड़ी के
भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे. बोलो सियावर रामचंद्र की जय. श्री राम.
जय श्रीराम.
जय श्री राम.
हो.
जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. राम रतन धन जो कोई पाए, जीवन भर रामायण गाए, मंगल भवन अमंगल हारी, प्रभु दशरथ अजर बिहारी, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
Thank you.
जय श्रीराम मंडळी.
जय श्रीराम.
आजचा कार्यक्रम इथे संपला हे जाहीर करतो आणि उद्या आपण वेगळा कार्यक्रम घेणार आहोत. आज आपले प्राण प्रतिष्ठा, श्रीरामाची प्राण प्रतिष्ठा सोहळा होता, त्यामुळे आपण आज सर्व भजन कीर्तन राहिलेलं आहे.
बनेगा. अरे काटो तुम इतना मत करो, काटो, एडिटिंग करेंगे वो काटो.
आता पुढची कृती नयन माळे करतील.
बंद करा ना.
तर मित्रांनो, आज आपण Kanyakumari फिरलो पूर्ण आणि बघितलंच असेल आज श्रीरामांच्या आपण एवढे चांगले सुभाष असेल, रामसिंग आहे, सुनील आहे, मी, परत आपला राकेश आणि सुजित आणि तिकडं आपला कॅमेरामॅन आहे संकेत. तर आम्ही सर्वांनी मिळून चांगले असे गीत बोललो. आमचे गीत आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला
विसरू नका.
आणि बेल आयकन पण दाबायला विसरू नका.
हा.
नयन माली सबस्क्राईब करा.
तर
नाही, आगरी ट्रेकर्स.
आगरी ट्रेकर्सला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया तुम्हाला आपल्या पाचव्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.
जय श्रीराम.